श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्याचे नियम, पूजा नियम पूजा मांडणी, त्याच्यानंतर नैवेद्य किंवा समाप्ती, तर आपण संपूर्ण शिवलीलामृत या ग्रंथाची माहिती बघणार आहोत. तर आता श्रावण महिन्यामध्ये, श्रावण हा खूप जास्त पवित्र महिना असतो. ह्या महिन्यामध्ये खूप साऱ्या ग्रंथांचे पारायण करतो, खूप सारे व्रतवैकल्य करतो आणि त्याचं कैक पटीने जास्त फळ आपल्याला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिना हा भगवान शंकर यांच्या उपासनेचा खूप जास्त महत्त्वाचा महिना मानला जातो. ह्या महिन्यामध्ये आपण भगवान शंकर यांची जास्तीत जास्त उपासना करत असतो. तर त्याच्याच मधलं शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण देखील आपण करत असतो. किंवा मग त्याच्या आता हे जरी तुम्हाला शक्य नसेल तर त्याच्यामधला जो अकरावा अध्याय आहे त्याला आपण रुद्र अध्याय म्हणतो. तर किमान आपण या रुद्र अध्यायाचं तरी पठण करावं. म्हणजे पूर्ण तुम्ही संकल्प करून महिनाभर जरी ह्या रुद्र अध्यायाचं जर पठण केलं तर तुम्हाला म्हणजे खूप याचे चांगले अनुभव येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं की आपण या ग्रंथाचं पारायण का बरं करावं, तर याच्या मागे एक कारण नाही, तर याच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. म्हणजे कसं असतं की तुम्हाला कोणताही शारीरिक मानसिक आजार असू द्या किंवा तुमच्या घरात कोणत्याही अडचणी असू द्या की आपण ज्याला म्हणतो ना की काही बाहेरील बाधा किंवा दुसरा का दुसरी कोणतीही प्रकारची अडचण, एखाद्याला बघा की म्हणजे आपण म्हणतो ना की मनाला अशी शांतता नाही मिळत, खूप आतमधून असं अस्वस्थ वाटतं, तर अशा लोकांनी देखील शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करावं. किंवा मग एखादी शारीरिक व्याधी आहे तर तर ज्यांना अशी काही शारीरिक व्याधी आहे तर त्यांनी देखील शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. किंवा म्हणजे तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कोणतीही मनोवांछिक इच्छा असू द्या, तर ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचे आहे. तर तुमची खरंच नक्की. आणि कसं असतं की महादेव हे भोळं दैवत आहे, म्हणजे तुमच्या थोड्याशा पण सेवेने महादेव हे लगेच प्रसन्न होतात. तर त्याच्यामुळे आपण महादेवाची सेवा केली तर नक्कीच आपली जी काही आपण मनामध्ये इच्छा धरून सेवा करतो ना, तर ती इच्छा नक्कीच महादेव लवकरात लवकर पूर्ण करतात. तर आता आता मी ना तुम्हाला की हे बघा, हा जो अमृत हा ग्रंथ आहे, म्हणजे आता हा याच्यात छोटा दिसतोय पण बऱ्यापैकी मोठा आहे हा ग्रंथ. तर याची प्रत्येक अध्यायाची वेगळी अशी एक फलश्रुती आहे. तर म्हणजे हे किती महत्त्वाचं आहे व या ग्रंथाचं पारायण करणं हे किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा की म्हणजे ह्या अध्यायाची पहिला अध्याय जर आपण नित्यनियमाने पठण केला तर आपले जे पूर्व पाप आहेत तर त्या पापांचा पूर्ण नाश होतो आणि आपल्याकडून पुण्यकर्म हे घडू लागतं. त्याच्यानंतर जो दुसरा अध्याय आहे तर हा अध्याय जर आपण वाचला तर निरनिराळे पूर्व पापांचा पूर्ण आपले जे पूर्वीचे जे काही पाप असेल तर त्या पापांचा नाश होतो. त्याच्यानंतर तिसरा अध्याय, तर आता त्यांनी कधी वाचायचं हे पण दिलेलं आहे. तर तिसरा अध्याय रात्रीच्या प्रथम प्रहरी रोज वाचावा, भूतबाधा नाहीशी होते. याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा. त्याच्यानंतर चौथा अध्याय, तर याच्यामुळे काय होतं, दारिद्र्य व शत्रूचे भय नष्ट होते, संपदा धनसंपदा मिळू लागते, स्मरणशक्ती वाढते. त्याच्यानंतर पाचवा अध्याय, तर या अध्यायाच्या वाचनाने आपण हा प्रदोष व्रत प्रदोष व्रत केल्याचं फळ आपल्याला मिळतं जर सहा महिने आपण जर हा अध्याय वाचला तर. आणि त्याच्यानंतर जर आपलं गतवैभव गेलेलं असेल किंवा एखादी व्यक्ती हरवलेली असेल तर ते सुद्धा आपल्याला परत मिळतं. आता अध्याय सहावा, तर हा अध्याय स्त्रियांनी वाचावा, याच्यामुळे सौभाग्य टिकते, संतती दीर्घायुष्य संततीला आपल्या दीर्घायुष्य लाभते, कौटुंबिक आपत्ती टळतात ह्याच्यामुळे. त्याच्यानंतर अध्याय सातवा, तर याच्यामुळे स्वभाव सुधारतो, सन्मार्ग मिळतात, जे अनाथ असतात तर ते सनाथ होतील, सद्गुरूंची भेट होईल आपल्याला. त्याच्यानंतर आठवा अध्याय, तर आठवा अध्याय पठणामुळे यश, विजय, बंधमुक्ती, दास्यमुक्ती व शिवकृपा आपल्यावर होते. नववा अध्याय, तर हा अध्याय वाचल्यामुळे पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिटतील, पूर्व पापांचा नाश होईल. त्याच्यानंतर अध्याय दहावा, विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला अपत्य प्राप्ती होईल. बघा अध्याय जर दहावा वाचला तर पुत्र प्राप्ती किंवा आपल्याला संतान प्राप्ती याच्यामुळे होऊ शकते. तर हा कसा वाचायचा, संध्याकाळी दाप संध्याकाळी दाम्पत्याने सतत बरोबर वाचावा, म्हणजे दोघांनी वाचला तर अतिउत्तम असतं. आता अकरावा अध्याय, तर अकरावा रुद्र रुद्र अध्याय, तर याच्या पठणाचे खूप जास्त महत्त्व आहे. आपले आपले जे दुर्भाग्य आहे तर ते दूर होते, आपल्याला वैभव प्राप्त होतं. त्याच्यानंतर अध्याय बारावा, याच्यामुळे व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतात. म्हणजे हा कोणी ऐकला किंवा वाचला तर दोघांचेही कल्याणच होते. अध्याय तेरावा, शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल, वाईट प्रवृत्तीचे निराकरण होईल. त्याच्यानंतर अध्याय चौदावा, तर घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम सफल होतील, अतिथी प्रसन्न होतील. त्याच्यानंतर अध्याय पंधरावा, धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल, वेदांत वेदांविषयीचे जे ज्ञान आहे तर ते आपल्याला सुलभ प्राप्त होईल. तर असे बघा की वेगवेगळ्या अध्यायाची वेगवेगळी ही फलश्रुती आहे. आता ह्या खरं तर ह्या ग्रंथामध्ये चौदाच अध्याय आहेत पूर्वीचे, एक अध्याय हा नव्यानं ॲड केलेला आहे, तर त्याचं वाचणं आपल्याला काय कंपल्सरी नाही, तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. तर आता आता ह्या ग्रंथाचं जर तुम्हाला पारायण चालू करायचं असेल तर त्याच्या आधी आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या जवळच्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आता शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला भगवान शंकर यांचा अभिषेक करायचा आहे. साधं पाणी, दूध, तूप, पंचामृत, तर याने तुम्हाला भगवान शंकर यांचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर की त्यांना प्रार्थना करायची आहे का मी ह्या ह्या कारणासाठी तुमच्या या ग्रंथाचं सात दिवसांचं किंवा नऊ दिवसांचं जे काही असेल तर मी पारायण करत आहे, ते तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या आणि जी माझी मनोवांछिक इच्छा आहे तर ती तुम्ही नक्की पूर्ण कराल. तर अशी आपण महादेव यांना प्रार्थना करायची आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून आपण ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची आहे. तर आता आपण आता पूजा मांडणी, तर पूजा मांडणी जर तुमच्या देवाऱ्यासमोर जर जागा असेल तर तुम्ही तिथेच ग्रंथ ठेवून वाचला तरी देखील चालेल. फक्त कसं असतं की तुम्ही जेवढ्या दिवसांचं पारायण करता आहात, म्हणजे सात दिवसांचं जर पारायण करत असाल तर तो ग्रंथ फक्त हलणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही देव्हाऱ्याच्याच बाजूला ज चौरंगावर नवीन कापड अंथरून मग ग्रंथ ठेवून त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की महादेवाची पिंड आपल्या देव्हाऱ्यामध्ये असते तर तिचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्या दिवशी बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि तुम्ही जेव्हा मंदिरात जाता ना तर तेव्हा देखील अकरा बेलपत्र घेऊन जायचे आहे आणि ते महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचे आहे. आता आता हे बघा, ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी तुम्ही आधी घरात पण संकल्प करायचा आहे. मग चौरंगावर आपल्याला महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला चौरंगावर महादेवाची पिंड ठेवायची आहे. मग गणपती बाप्पांचा पण अभिषेक करून गणपती बाप्पांची पण स्थापना करायची आहे. याच्या आधी आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, कारण की प्रत्येक गोष्ट आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. आणि त आणि त्याच्यानंतर आपल्याला मग आपला ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाची पण आपल्याला पूजा करायची आहे. शिवमहिमा स्तोत्र म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस नामजप आपल्याला करायचा आहे आणि मग आपण ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही सात दिवस अखंड दिवा जर लावला तर खूप म्हणजे चांगलं आहे ते. आता ज्यांना नाही शक्य परिस्थिती अभावी तर तुम्ही वाचायपुरता जरी दिवा लावला तरी देखील चालेल. तर आता आपली ही झाली पूजा मांडणी. आता त्याच्यानंतर ही खूप म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना शिवलीलामृत ह्या ग्रंथाचं पारायण अगदी साधं सोपं आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही मनात भीती बाळगू नका, भीती न बाळगता तुम्ही याचं पारायणाला सुरुवात करायची आहे. आता याचे नियम काय आहेत? आता बघा की गुरुचरित्र पारायणापेक्षा याचे नियम अगदी सोपे आणि साधे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपल्याला ब्रह्मचर्याचं सात दिवस पालन करायचं आहे अगदी कडकडीत, कारण की ही महादेवांची सेवा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे. त्याच्यानंतर आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. म्हणजे कोणाच्याही घरचं अन्न खायचं नाही, हॉटेलमधलं देखील तुम्ही काही खायचं नाही, म्हणजे बाहेरचं कोणताही पदार्थ खायचा नाही. घरातलं जे सात्विक जेवण आहे तेच आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण घातलेलं अन्न काही आपल्याला खायचं नाही, कारण की ते तामसी वृत्तीचं असतं. आणि आपल्याला आपण ज्या नेहमी गादीवर झोपतो, गादीवर पलंगावर, आपल्याला त्याच्यावर झोपायचं नाही. आपल्याला खाली चादर, सतरंजी किंवा चटई अंथरून झोपायचं आहे. आता ज्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी बेडवरच चादर किंवा चटई अंथरायची आहे आणि बेडवर झोपलं तरी चालेल. आता हे असे झाले याचे एकदम साधे सोपे नियम. आणि दुसरं म्हणजे काय की आपल्या घरात कोणीही अतिथी येवो तर त्याचा आपल्याला त्याला पाणी किंवा चहा म्हणजे काहीतरी खायला देऊन आपल्याला त्याला पाठवायचं आहे. त्याला आपल्या घरातून निर्मुखी पाठवायचं नाही, कारण की आपण कोणत्याही देवाची सेवा किंवा जर पारायण करत असतो तर त्यावेळेस असं म्हणतात की देव कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, तर त्याच्यामुळे कोणालाही निर्मुखी पाठवायचं नाही. किंवा पारायण काळामध्ये आपलं जे आचरण आहे तर ते अगदी सात्विक ठेवायचं असतं. म्हणजे कोणालाही शिव्यागाळा करणं किंवा घरामध्ये आरडाओरडा करणं, तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आता हे झाले आपले नियम. तर आता याचं समाप्ती. आता समाप्ती जर तुमचं सात दिवसामध्ये वाचून झालं, कारण की कसं असतं की हे बघा, जेव्हा तुम्ही सात दिवसाचं पारायण करता ना तर तुम्हाला दररोज दोन दोन अध्याय वाचायचे आहेत आणि शक्यतो सात दिवसांचंच पारायण करावं, कारण की ह्याच्यामधले अध्याय हे खूप मोठे मोठे आहेत. तर सात दिवसाचं पारायण केलं तर आपल्याला दोन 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 तर असे अध्याय आपल्याला दररोज वाचायचे आहेत. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, मग शेवटच्या दिवशी याचं उद्यापन पण खूप सोपं आहे. महादेवाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि शिवमंदिरामध्ये जाऊन आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. आणि जाताना आपल्याला सव्वा किलो तांदूळ आणि एक पांढऱ्या कलरचं उपरणं घेऊन जायचं आहे. तिथं मंदिरामध्ये जे गुरुजी पूजा करतात तर आपल्याला त्यांना ते त्यांना ते द्यायचं आहे. आपल्याला ते सव्वा किलो तांदूळ आणि उपरणं. आणि तुमच्या परिस्थितीनुसार जर तुमची दक्षिणा देण्याची ऐपत असेल किंवा इच्छा असेल तर तुम्ही दक्षिणा पण त्यांना देऊ शकता. किंवा आता मंदिरामध्ये जर कोणी नसेल किंवा जर कोणी एखादा आपल्याला गरजू व्यक्ती तिथे भेटला किंवा दिसला तर ते आपण त्या व्यक्तीला दिलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे एकदम आपण ज्याला म्हणतो ना शिवलीलामृत या ग्रंथाचं अगदी साधं सोपं आणि खूप सोपं पारायण आहे. आणि मुळात म्हणजे हे इतकं सोपं पारायण आहे, पण याचे जे आपण ज्याला म्हणतो ना की फलश्रुती, तर ती खूप जास्त आहे. मी मगाशी पण तुम्हाला वाचून दाखवलं, याच्या प्रत्येक अध्यायाची वेगळी अशी एक फलश्रुती आहे. आता मला सांगा, तुम्ही वेगवेगळं अध्याय वाचण्यापेक्षा पुन्हा ह्या ग्रंथाचं पारायण म्हणजे तुम्हाला या महिनाभराच्या काळामध्ये तुमच्याकडून एक पारायण, दोन किंवा तीन पारायण म्हणजे जेवढे पारायण होतील तर खूप मोठी तुमच्याकडून भगवान शंकर यांची सेवा घडणार आहे.
घडणार आहे. आणि कसं असतं, श्रावण महिन्यामध्ये आपण पूजापाठ किंवा मग पारायण हे करायलाच हवे. आता माझ्या माहेरी माझ्या वडिलांच्या घरी पूर्ण श्रावणामध्ये दरवेळेस वेगवेगळ्या ग्रंथाचं ते पारायण लावतात. आणि कसं असतं की ते त्याचा म्हणजे मराठीत अर्थ पण सांगतात, म्हणजे सगळे गल्लीतले पारायण ऐकण्यासाठी येतात. तर प्रत्येक श्रावणामध्ये वेगवेगळ्या पोथीचं पारायण आमच्या म्हणजे माझ्या माहेरी हे माझे वडील करतातच. तर त्याचा खूप चांगला म्हणजे खूप चांगला अनुभव असतो. याच्यामुळे काय होतं की जी घरातली आपली सकारात्मक सकारात्मक ऊर्जा आहे ना, तर ती वाढायला सुरुवात होते. आपल्या घरातमध्ये जे काही नकारात्मक गोष्टी असतात तर त्या त्याच्यामुळे त्याचा प्रभाव कमी होतो आणि आपल्याला याचे चांगले याचे परिणाम दिसून येतात. जेव्हा आपण देवाचे काही मंत्र, स्तोत्र किंवा पोथी आपण जेव्हा आपल्या घरामध्ये वाचतो तर याचे खूप सकारात्मक बदल आपल्याला आपल्या घरामध्ये दिसून येतात. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.